Audio Jungle.
महाराष्ट्रभर भटकंती करून आपली उपजीविका करणारा नंदीवाले समाज आता कुठेतरी स्थिरस्थावर होत आहे. या समाजाने विकासाची कास धरल्यामुळे अनेक उच्च पदावर शेती व व्यवसायात उतुंग भरारी घेतलेली दिसून येत आहे. निमणी व नेहरूनगर या गावात हा समाज गुन्ह्या गोविंदाने मोलमजुरी शेती करून जगत आहे. पण कुठल्या माथेफरूची नजर लागली व द्राक्ष बागेचे होत्याचं नव्हतं झालं. नेहरूनगर येथील अल्पभूधारक शेतकरी माणिक दादू देशमुख पाटकरी नंदीवाले यांची अज्ञात व्यक्तीने द्राक्ष बागेतील द्राक्ष रात्रीत खुरप्याने जमीनदोस्त केली. यामुळे देशमुख यांचे चार लाखाचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरुद्ध तासगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. समाजात काही लोकांच्या भांडण होत असतात, प्रसंगी मारहाण होत असते, पण शेतातील हातात तोंडाला आलेल्या पिकावर राग काढणारा हा पहिलाच प्रकार असल्याने माणिक देशमुख यांना आता जगणे मुश्किल झाले आहे. यावेळी देशमुख म्हणाले की, मी सध्या कर्जबाजारी असून पोलीस प्रशासनाने आरोपीला अटक करून मला सहाय्य करावे असे आवाहन करण्यात आले.
नमस्कार, मी विनायक दादू देशमुख, राहणार नेहरूनगर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी तिथं पाटकरी म्हणून काम करतो या आणि गेले पाच सहा वर्ष झाले आम्ही द्राक्षाची बाग करतो या आणि मला वाटते सातवं पीक असेल. सातवं पीक मग खतं बी रानात सोडून घ- घरला आलो आणि सकाळपारी उठून अ, ब- म्हणजे शेजाऱ्याचा फोन आल्यानंतर आम्ही रानात गेलो. शेजाऱ्याला सांगितलं, बाबा असं आहे तुझी पाटकरी, मला सगळा तोडून टाकला आहे खाली. जाऊन बघितलं तर काय कळेना. फक्त मला पोलीस यंत्रणा एवढंच मला म्हणायचं आहे की आमची आता पुढचं आलेली ब- बागा आहे की नाही, कोणी तर चोरट्याने काढून खाली टाकले पाक, तिचं काय तर त्याचा न्याय मिळावा ही नंबर विनंती. नमस्कार.